भिवंडी लोकसभेचे महाविकास आघाडीचे उमेदवार बाळ्यामामा म्हात्रे यांच्या प्रचाराच्या निमित्ताने कल्याण ग्रामीणमध्ये सध्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून प्रचाराचा जोरदार झंझावत सुरू आहे. आज कल्याण ग्रामीणमधील घोटसई गटामध्ये रायागणातील महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी सांगोडे, कोंढेरी, वासुंदरी, मोस, निंबवली, राया, गुरवली, ओझरली व इतर अनेक गावात जोरदार प्रचार केला. प्रत्येक नागरिकाला स्वतःच्या घरी जाऊन पत्रक वाटप करणे, प्रत्येकाच्या घरावर दरवाजावर उमेदवार बाळ्यामामा म्हात्रे यांच्या ओळखीचा तसेच तुतारी वाजवणारा माणूस या निशाणीचा स्टिकर चिटकवण्याचे काम सुद्धा कार्यकर्ते करत आहेत. जोरदार निनाद करत आणि घोषणा करत हा महाविकास आघाडीचे कार्यकर्ते आज रायागणामध्ये फिरत होते. या निमित्ताने मतदारांचा आणि नागरिकांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद बघायला मिळाला. बाळ्यामामा तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है अशा प्रकारच्या घोषणा ऐकायला मिळत होत्या. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे मुरबाड विधानसभा प्रमुख जयराम मेहर, माजी सभापती माधुरी वाळिंबे आणि इतर अनेक युवा पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी केटीव्ही न्यूजला प्रतिक्रिया देताना बाळ्यामामा म्हात्रे हे तब्बल दोन लाख मतांनी निवडून येतील असा आशावाद जयराम मेहर यांनी व्यक्त केला. माधुरीताई वाळिंबे यांनी महिलांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद प्रचाराच्या निमित्ताने मिळतो आहे असे सांगितले. त्यामुळे वीस मेला आणि चार जूनला फक्त तुतारीचाच आवाज भिवंडी लोकसभेत निनादणार आहे अशा प्रकारच्या प्रतिक्रिया यावेळी कार्यकर्त्यांनी दिल्या. यावेळी जयराम मेहर, माधुरी वाळिंबे, कैलास मगर, सुरेश जाधव, बळीराम फिरगाणे, लक्ष्मण सुतार, शनेश्वर सुतार, शाखा प्रमुख जनार्दन गोंधले, चंद्रकांत गायकर, जगदीश धुमाळ, सुनील चोरगे, ज्ञानेश्वर पाटील, श्री वाकडे, चिंतामण मांजरे व अन्य कार्यकर्ते उपस्थित होते. Video reporter Bharat Dalvi, K T V news, Murbad.
Bhiwandi Lok Sabha मतदारसंघामध्ये आज आमच्या महाविकास आघाडीचे उमेदवार श्री बाल्यामामा म्हात्रे यांना आमच्या कल्याण ग्रामीण मतदारसंघामध्ये अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद आहे आणि आमच्या रायागणातून या घोटसई गटामध्ये रायागणामध्ये आज आमचा डोअर टू डोअर पत्रक वाटण्याचा आज आमचा हे चालू आहे, प्रचार चालू आहे. त्याच्यामध्ये अ, पूर्ण आमचा सांगोडा, कोंढेरी, आज वासुंद्रीमध्ये आता आम्ही इथे आहे. सरपंच यांच्या घराजवळ आम्ही अ, प्रचाराला आलो आहे. पूर्ण गावामध्ये चांगला वातावरण आहे आणि आम्ही शंभर टक्के बाल्यामामांना आमच्या घोटसई गटामधून कल्याण ग्रामीणमधून कमीत कमी पाच हजार मतांचा लीड देऊ हा आम्ही निश्चय केला आहे. आणि अतिशय चांगल्या पद्धतीने पूर्ण कार्यकर्ते स्वतः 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 खर्च करून स्वतः खर्च करून स्वतः या एवढ्या चाळीस डिग्री उन्हामधून फिरून आणि चांगला प्रचार चालू आहे आणि सगळ्यांचा आम्हाला प्रतिसाद आहे.
परिवर्तनाची लाट ही. आणि तुम्हाला आता एक सांगते की हा जो रायागण आहे, या गणातून मी दोन हजार सात साली निवडून आली होती. हा रायागण हा सेनेचे बाला बालेकिल्ला आहे आणि नक्कीच सर्व घराघरात शिवसैनिक आहेत आणि नक्कीच ते बाळ्यामामाला लीड देतील आणि चांगल्या मतांनी निवडून आणतील.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात आपण काम करत आहात. शिवसेनेमध्ये आदेशाला प्रमाण मानलं जातं.
हो हो
कार्यकर्ते जोमाने कामाला लागलेत का, काय सांगा?
एकदम कार्यकर्ते बघा ना तुम्ही आता सगळे भर उन्हात पंचेचाळीस डिग्री सेल्सिअस आपलं हे तापमान चालू आहे आणि ह्या उन्हामध्ये सुद्धा ते सगळे फिरत आहेत, कारण त्यांना परिवर्तन करायचं आहे.
कल्याण ग्रामीणमधून कसा प्रतिसाद मिळतोय?
हा
महिला वर्गाचा प्रतिसाद कसा मिळतोय?
महिला वर्ग फिरतात आहे सगळीकडे.
गॅसचा भाव वाढला, पेट्रोलचा भाव वाढला, मंगळसूत्राचा भाव वाढला, सोन्याचा भाव.
भाव वाढला, गॅ गॅसचे भाव वाढले, लोकांना तेच सांगतात, लोकांना बदल हवा आहे.
या ठिकाणी या तालुक्यामध्ये मुरबाड मतदारसंघामध्ये तीन गट येत आहेत. जिल्हा परिषदेचे तीन गट येत आहेत. तिन्ही गटामध्ये अतिशय चांगल्या प्रकारे प्रचार चालू आहे. घरोघरी आम्ही फिरतो आहे. प्रत्येक घरात जाऊन आम्ही उमेदवाराची निशाणी पटवून देत आहोत आणि उमेदवाराचं जे कार्य आहे ते पटवून देण्याचं काम करत आहोत. बाळ्यामामा हे एक व्यक्तिमत्व असं आहे का ते लहान मुलापासून तर अगदी आजोबापर्यंत सर्वांच्या तोंडात बाळ्यामामा हे नाव प्रसिद्ध आहे आणि तो चेहरा जितका बोलका आहे का बाळ्यामामाचा चेहरा सांगतोय का ते शंभर टक्के विजय होणार. कारण या ठिकाणी जी भूमिका बाळ्यामामाला मिळाली ती दुसऱ्या कुठल्याही उमेदवाराला मिळाली नाही आणि आम्ही कुठेही जातीपातीचं राजकारण करत नाही. आम्हाला फक्त या महाविकास आघाडीचा उमेदवार निवडून आला पाहिजे. आम्हाला कुठेही जातीपातीचं राजकारण करायचं नाही. बाळ्यामामा हे कुठल्या जातीचे नाही तर ते महाविकास आघाडीचे उमेदवार एवढे समजून आम्ही काम करत आहे आणि बाळ्यामामा शंभर टक्के निवडून येते याची मी ग्वाही देतो.
वीस मेला मतदान आहे, मतदारांना काय आव्हान कराल?
मतदारांना आम्ही आव्हान केलेलंच आहे, जर ह्या सरकारला आपण घालवलं नाही तर आज गोरगरिबापासून तर प्रत्येक व्यापाऱ्यापासून सर्वांना प्रश्न निर्माण झालेला आहे. उल्हासनगर चिकनचा व्यापारी म्हणतोय का अशी वेळ आमच्यावर कधी आली नव्हती. आमचा रोज रोजंदारीला जाणारा मजूर सांगतो अशी वेळ माझ्यावर कधी आली नव्हती, कारण आम्ही खाऊन पिऊन सुखी होतो. आज दहा माणसं कमवत असली दोन माणसांचा पोट भरत नाही, ही वेळ आलेली आहे. या सरकारची आर्थिक नीती ही धोकादायक आहे आणि हे सरकार श्रीमंतांचं आहे, गरिबाचं नाही, म्हणून हे सरकार गेलं पाहिजे या मताचं मी शंभर टक्के आहे.
मुरबाड मुरबाड कल्याण रेल्वे झाली पाहिजे. बाळ्यामामा म्हात्रे जर निवडून आले तर काय वाटतंय?
या ठिकाणी मी माझ्या गुरवली स्टेशनबद्दलही प्रयत्नशील आहे आणि होतो, तसंच मुरबाडची रेल्वे ही झाली पाहिजे या मताचा मी आहे. त्या ठिकाणी त्यांनी जे काय सर्वे केले ते सर्वे कसे चुकीचे होते हेही मी पटवून देण्याचं काम केलं. मी त्यांना सांगितलं, टिटवाळा आणि खडवलीच्या मधून आमच्या गुरवलीवरून मुरबाड रेल्वे काढा, गुरवली स्टेशनही होईल आणि मुरबाडची रेल्वे होईल याची मला खात्री आहे. पण माझं कोणी ऐकत नसल्यामुळं त्या प्र तो प्रकल्प मागे पडला. पण पुढे बाळ्यामामाच्या रूपाने आम्ही तो प्रकल्प पूर्ण करू.
भिवंडी लोकसभेत बाळ्यामामा म्हात्रे यांची स- म- म- सीट किती मतांनी लागेल, काय सांगाल?
दोन लाखाच्या वर बाळ्यामामांची सीट निवडून येईल याची मी ग्वाही देतो आपल्याला.
महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा. आपण म्हणाला की चाळीस डिग्री सेल्सिअसमध्ये आपण प्रचार करतोय, बरोबर आहे, परंतु आज या सरकारने जो महागाईचा चटका दिलाय त्या चटक्यापुढे हा चाळीस सेल्सिअसचा डिग्रीचा चटका हा काही नाहीये. लोक त्रस्त झालेले आहेत या महागाईला, यांच्या या वर्तणुकीला, आणि कुठेतरी परिवर्तन हवं आहे, कारण की यांच्या जुलुमीला खऱ्या अर्थाने लोक कंटाळलेले आहेत, यांच्या त्रासाला वैतागलेले आहेत आणि कुठेतरी याचा भास, याचा राग काढण्यासाठी नक्कीच येत्या वीस तारखेला लोक दाखवून देतील आणि त्या अनुषंगाने लोक नक्कीच महाविकास आघाडीच्या महाराष्ट्रामध्ये नव्हे तर देशामध्ये महाविकास आघाडीच्या प्रत्येक उमेदवाराला निवडून नक्कीच आणतील आणि या भारतामध्ये सत्ता परिवर्तन होणार हे नक्कीच या लोकांच्या मनातून आलेल्या भावनेतून आम्हाला दिसतंय.
एका बाजूला अपक्ष उमेदवार निलेश सांबरे आहेत, कपिल पाटील आहेत, एका बाजूला बाळ्यामामा आहेत, काय सांगाल, कशी तुलना कराल?
आपल्याला माहीत आहे, आज जर आपण जर मागील एकोणीस निवडणुकीचा विचार केला किंवा दहा वर्षाचा विचार केला तर अपक्ष उमेदवार जो आहेत त्या त्याच्याबद्दल म्हणत झालं तर आपल्याला माहीत आहे की खासदारकीला अपक्ष उमेदवार निवडून हे खऱ्या अर्थाने शक्य नाही आहे. मागच्या वेळेस फक्त एकोणावीस दोन हजार एकोणावीसला नवनीत राणा ह्या उमेदवार निवडून आल्या होत्या. हे फक्त ते का शक्य झालं होतं तर शरद पवार साहेबांनी त्यांना जाहीर पाठिंबा जाहीर केला होता आणि त्या अनुषंगाने खऱ्या अर्थाने त्या निवडून आल्या होत्या. परंतु या भिवंडी मतदारसंघामधून जे अपक्ष उमेदवार आहेत सांबरे म्हणून, नक्कीच त्यांचं कार्य चांगलं आहे, परंतु आज अपक्ष उमेदवार निवडून येणं या म भिवंडी मतदारसंघातून शक्य नाही आहे, कारण की इथे महाविकास आघाडीचा आपण पाहू शकतो किती ताकद आहे, किती पॉवर आहे. आणि आज आपण मी आवर्जून सांगेन, इथे शिवसेना असेल, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल आणि घटक पक्ष असतील, यांची ताकद या भिवंडी मतदारसंघामध्ये खूप चांगल्या पद्धतीमध्ये आहे आणि ते त्या पद्धतीमध्ये कामानी कामाला लागलेले आहेत आणि त्याचाच निकाल आपण म्हणलात की चार तारखेला काय असेल हे आपल्याला समजेलच की महाविकास आघाडीचे जास्तीत जास्त उमेदवार येत्या चार तारखेला निवडून येऊन घोषित होतील हे आपल्याला डोळ्यासमोर असेल.
चार तारखेला विजयाचा गुलाल उधळेल का?
नक्कीच महाविकास आघाडीचा प्रत्येक उमेदवार हा आपल्या अंगावर गुलाल उधळून तिथनं घरी प परतेल याचं आम्हाला आश्वासन आहे, आम्हाला नक्कीच खात्री आहे.
या गोडसे जिल्हा परिषद गटाच्या माध्यमातून आपण आता सध्या रायागणामध्ये आपण प्रचार करत आहोत. अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद बाळ्यामामांच्या बाजूने मतदारांचा कौल चांगल्या प्रकारे दिसत आहे आणि या ठिकाणी कल्याण तालुका ग्रामीणमधून जास्तीत जास्त लीड देण्याचा प्रयत्न करून बाळ्यामामा शंभर टक्के इथून लीडमध्ये निवडून आल्याशिवाय राह राहणार नाहीत, अशा प्रकारचं मतदारांच्यामध्ये देखील चांगल्या प्रकारचं वातावरण निर्मिती झालेले आहे.
दुपारचं रणरणणारे ऊन आहे, उन्हाची पर्वा न करता आपण या ठिकाणी प्रचार करत आहात, काय सांगाल?
याबद्दल असंच की सर्वांचं मनोबल एकत्र झालेलं आहे. सर्व कार्यकर्ते एका जोमाने कामाला बिलगलेले आहेत आणि सर्वांचं एकमुखी असं आहे की बाळ्यामामा हे निवडून आले पाहिजेत आणि आपल्या ह्या परिसराचा सर्वांनी विकास होण्याच्या माध्यमातून ते सर्वतोपरी कटिबद्ध आहेत आणि हे आम्हाला विजयाची खात्री आहे. म्हणून ते सर्व कार्यकर्ते आपल्या जोमाने उन्हातानाचा विचार न करता, घरादाराचा विचार न करता सर्व अगदी प्रामुख्याने इथे प्रचारासाठी उतरलेले आहेत. तर नक्कीच ही विजयाची नांदी आहे असं मतदारांच्या माध्यमातून आम्हाला
चांगला प्रसिद्धच मिळतो आम्हाला, याची फुल गॅरंटी आम्हाला आहे.
दोन महिने झाले आम्ही इथे आहे.
काय नाही
असा भरपूर आम्हाला असा काय की सर्व सर्व जातीचे लोक, सर्व धर्माचे, सर्व जातीचे लोक सर्व आमच्या बाल्यामामासाठी सर्व कामं करतात.
झटतात ते.
Video reporter Bharat Dalvi, K T V news, Kalyan. आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या के टी व्ही न्यूजच्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.